Kolhapur City Criminal Court Practitioners Bar असोसिएशनच्या वतीनं वकील आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शाहूपुरी जिमखाना मैदानावर मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीमती एस वाय देशमुख यांच्या हस्ते स्पर्धेला प्रारंभ झाला.
न्यायालयाच्या दैनंदिन कामातून विरंगुळा मिळावा तसंच वकील आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या क्रीडागुणांना संधी देण्याच्या उद्देशानं दरवर्षी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदाही Kolhapur City Criminal Court Practitioners Bar असोसिएशनच्या वतीनं वकील आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या क्रिकेट स्पर्धेचं शाहूपुरी जिमखाना मैदानावर आयोजन करण्यात आलंय. आज या स्पर्धेचं उद्घाटन मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीमती एस वाय देशमुख यांच्या हस्ते तसंच महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे विवेक घाटगे, जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष Sarjerao Khot, Nishikant Patole, city criminal bar असोसिएशनचे अध्यक्ष दत्ता कवाळे, उपाध्यक्ष सागर शिंदे यांच्या उपस्थितीत झालं. सुरुवातीचा सामना बार असोसिएशन आणि न्यायाधीश संघात पार पडला. या मैत्रीपूर्ण सामन्याचा दोन्ही संघातील खेळाडूंनी निखळ आनंद घेतला. यावेळी संदीप पाटील, आनंदराव जाधव, रणजित गावडे, तुषार शिंदे, शब्बीर मकानदार, D D Desai, B M Shastri, Ravindra Jankar यांच्यासह वकील उपस्थित होते.